ही आहे sangli जिल्ह्यातील माझी वाळवा गावातील ही बाग आहे, द्राक्षाची बाग आहे. हे बघा, एकदम मस्त अशी एकदम ही द्राक्ष इथून लागलेली आहेत. नमस्कार, मी विजय आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाबळेश्वरची स्ट्रॉबेरीची शेती कशी असते ती दाखवली होती आणि आता मी आलो आहे गावी. गावी आल्यामुळे मला सुट्टी होती, सो म्हटलं चला आपली द्राक्षाची जी बाग आहे तिथे द्राक्षे आता पिकायला लागलेत आहेत. सो म्हटलं चला ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या साईडला बघा पूर्ण अशी इथून असं पूर्ण मी झूम करून दाखवतो. हे बघा, पूर्ण अशी इकडे द्राक्षाची बाग इकडे इकडे अशा आहे. सो मी तुम्हाला दाखवतो, चला. हे जाळी लावली आहे आपण, ही जाळी आहे ना अशी वर उचलून घेऊ आणि आपण असा असं अडकलो मी आतमध्ये. आत्ता आपण आलेलो आहे. हे बघा द्राक्षे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेलच. हे बघा एकदम मस्त अशी एकदम हे द्राक्ष आहेत, तुम्ही बघा. तर हे बघा, हे द्राक्ष आहेत एकदम. हे पूर्ण असा हा गड आहे ना तो पूर्ण पिकलेला आहे द्राक्षाचा. हा सोनाका आहे. हे बघा पूर्ण अशी ह्या साईडला आहेत आणि इकडे अजून कच्ची द्राक्ष आहेत, म्हणजे अजून याला खूप अजून वेळ लागेल. हे बघा इथे बघा, हे आहे ह्या साईडला, इथे पण आहे. हे अजून पिकलेली नाहीत. तो जो सुरुवातीचा जो घोड होता तो मी तुम्हाला दाखवला, तो पिकलेला आहे. आणि अशी बरेच अशी एकदम हे बघा, ही माझ्या साईडला पाठीमागे तुम्हाला दिसत असेलच, इथे आहे. इथे पण बघा हा गड इथे हा थोडा पिकलेला आहे. असे खूप सारे हे इकडून आहेत. <clears throat> सर्दी झाली मला आणि आता जर मी द्राक्ष खाल्ली तर घरातल्यांचा काव खावा लागणार मला. हे बघा पूर्ण हे छोटं आहे, ह्याचा काही उपयोग नाही आहे, पण हे बघा पूर्ण अशी द्राक्ष आपली द्राक्षाची ही बाग आहे. मी फोन केलेला सचिन अण्णाला. सचिन अण्णा इथे राहतो पुढे. सचिन अण्णा आणि आमच्या अक्का राहते तिथे. सो तिच्याकडे आलो होतो, पण ते गावी गेलेत. सो त्याच्यामुळे मग <clears throat> तिथे कोणच नव्हतं. सो मग मी आलो, म्हटलं ठीक आहे चला आपल्याला ब्लॉग बनवायचा होता. सो त्या रिगार्डिंग म्हटलं येऊया. हे बघा, हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघितलं, हे कसं किती छान आहे. ही आहे गावाकडची, ही आहे वाळव्यातली बाग द्राक्षाची. त्या साईडला पण आहे भरपूर अशी इकडून पूर्ण अशी बाग आहे. ते खाली गेलं की खाली नवीन आहे. ते पुढच्या वर्षी त्याची पूर्ण कामं प्रोसेस म्हणजे त्याची झाली तर पुढच्या वर्षी आपण त्याला पण द्राक्षे लागतील. हा बघा हा गड प्रॉपरली हा बघा हा प्रॉपरली हा पिकलेला आहे. मी खाऊन बघतोय. छान आहे हा. हे बघा ह्या झाडावर जरा द्राक्षे कमी असल्यामुळे हा लवकर पिकला हे नाही, पण इथे थोडी जरा ह्याची संख्या आहेत ना ती कमी आहे म्हणून हा पिकलाय. असे खूप सारे आहेत, इथे पण आहे तो पिकलेला आहे. हे बघा हे आहे.
तर ही बघा, ही आहे आपली, कशी आहेत बघा. इथे ह्या झाडं खूप लोड आहे, लोड असल्यामुळे इथलं पिकायला थोडा वेळ लागतो. हे पण बघा, हा तर वाव, हे बघा, ही आहे सांगली जिल्ह्यातील माझी वाळवा गावातील ही बाग आहे, द्राक्षाची बाग आहे. हे बघा, एकदम मस्त अशी एकदम ही द्राक्ष इथून लागलेली आहेत, पूर्ण अशी आहेत. आणि खालच्या साईडला मी तुम्हाला दाखवतो, खालच्या साईडला तिथे पण आहे, तिथे नवीन बाग आहे. ती ती पुढच्या वर्षी त्याची पूर्ण त्याची जी कामं असतात ना, छाटणी पिस्ट, नंतर त्याला पूर्ण अशी भरपूर कामं असतात, ती होईल. आणि हा आहे वाळवा आष्टा रोड, हा जुना वाळवा आष्टा रोड आहे. इकडून कायम सतत रहदारी चालूच असते. हे बघा, हा कसा एकदम खूप पूर्ण अशी माझ्या मागे द्राक्षाची बाग आहे, एवढी द्राक्ष असतात. आता मी महाबळेश्वरमध्ये होतो स्ट्रॉबेरी. हे बघा, ह्याचं हे किती आहे, टोक बघायचं कसं झालंय पूर्ण असं. जेव्हा मी महाबळेश्वरमध्ये होतो स्ट्रॉबेरीच्या शेतीत, पहिला मी महाबळेश्वरला असं वाटायचं की बाबा कधी एकदा स्ट्रॉबेरी मी खातोय, पण तिथे असल्यामुळे मला खाऊ वाटत नव्हतं. तसंच आहे. हे बघा, हे द्राक्षाची बाग असंच असतं पूर्ण. आणि इकडे नवीन आहे, ही नवीन बाग आहे. हे पुढच्या वर्षी ह्याची सगळी कामं झाली की ह्याला पण असंच सेम हा मांडव आता नवीन घातला आहे, सेम असंच ह्याला पूर्ण होऊन जाईल, त्याला हे अशी बाग तयार होईल. हे बघा, इथे पण खाली आहे, याच्यातलं हे असं हे आता पिक हे हे झालंय. हे बघा, पूर्ण अशी त्या साईडला पण आहे.
तर मित्रांनो.
नक्की मला कमेंटमध्ये सांगा जर कोणाला द्राक्ष हवे असतील तर. अजून याला बऱ्याच कालावधी आहे, म्हणजे तरी पण अजून एक थोडे दिवस लागतील याला. जर कोणाला द्राक्ष हवी असतील ताजी आणि शेतातली डायरेक्ट द्राक्ष कोणाला हवी असतील तर मी तुम्हाला डायरेक्ट हे जे मी तुम्हाला दाखवलं इथे आहे, बाकीचे पुढे पण जे आहेत जे तुम्हाला डायरेक्टली हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला, आणि मला ॲड्रेस पण द्या, मी तुम्हाला ही सोनाकाची जी म्हणजे ह्याचं नाव आहे सोनाका. हे बघा, ही द्राक्षे ही तुम्हाला मी डिरेक्टली पार्सल करत जाईल. इथे किती छान असे ज्या झाडावर द्राक्षाचा घड कमी आहे तिथली द्राक्षे ती लवकर पिकलेत, आणि ज्या झाडावर लोड आहे, हा बघा, हा माझा हा घड आहे ना, मला खूप आवडला. हा किती बघा पूर्ण काळा असा मला मॅच झाला आहे ड्रेसला ह्याला, आणि मी पण काळाच आहे सोडा, त्याचा एवढा काही सीन नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला द्राक्षाची बाग हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणाला हवे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की तुमचा नंबर आणि तुमचा ॲड्रेस द्या. हे बघा, हे पूर्ण अजून याला थोडा वेळ आहे, ह्याला अजून थोडे दिवस लागतील, जेव्हा लागतील त्यावेळेस मी प्रॉपर ह्याचा अनेक व्हिडिओ बनवेन. हे बघा, हा पिकलेला नाही, ह्याचं काहीतरी हे झालंय. इथे आहे, इथे भरपूर आहेत. चला तर भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. अजून भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत पुढे, त्या साईडला पण बाग आहे, त्याचा पण मी वेळेवर व्हिडिओ जर वेळ भेटला तर मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेन. हे बघा, इथे खूप अशी द्राक्ष आहेत, तर नक्की सांगा.
वा, हे बघा, आता आपला व्हिडिओ काढून झालाय. आता आपण आता घरी चाललोय. हे बघा, हे जाळी पहिला वर करू. ओके.